नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Suraj Mulani vlog या आपल्या युट्यूब चॅनल मध्ये. तर आज आपण आलेलो आहे जेजुरी इथं असलेलं जे Nazre धरण आहे, Nazre धरण इथं आलेलं आहे, karha Nadi वर धरण आहे. तर पाठीमागच्या साईडला तुम्ही बघू शकता ही Nazre Nazre dam आहे. तर या Nazre डॅमला malharsagar म्हणून पण ओळखतात. तर या Nazre धरणाची पूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओ मध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
आता आपण मित्रांनो धरणाच्या बरोबर खालच्या साईडला उभा राहिलेलो आहे. तर ओव्हरफ्लो होत आहे धरण, थोडं थोडं पाणी वगैरे आहे, पावसाचे दिवस आहेत. तर इकडच्या साईडला जी तुम्ही समोर बघताय ही karha Nadi चं पात्र आहे. इथून खाली परत karha Nadi वाहते आणि वरून पण karha Nadi च येते. ही karha Nadi जी आहे ती बारामतीवरून पुढं आज पुढं नीरा नदीला जाऊन भेटते पुढं. तर नीराचा आणि karha Nadi चा जो संगम जो आहे तो आपल्याला सोनेश्वर जे देवस्थान आहे तिथं आपल्याला बघायला भेटतो. मित्रांनो, ह्या धरणाचं लोकेशन म्हणजे ठिकाण जर बघितलं या धरणाचं तर पुणे जिल्ह्यातील जेजुरीजवळ हे धरण आहे, karha Nadi वर बांधलेलं. तर माती भरण्याचं हे धरण आहे. मातीचं वगैरे चारी साईडने म्हणजे इकडच्या साईड आणि पलीकडच्या साईडला जर बघितलं तर मातीचं धरण आहे. मध्ये सिमेंट कॉन्क्रीट आणि दरवाजे वगैरे आपल्याला समोर दिसतात. या छोट्याशा धरणाची उंची मित्रांनो बावीस पॉईंट चोपन्न मीटर आहे आणि म्हणजेच चौऱ्याहत्तर फूट एवढी त्याची उंची आहे. लांबी जर बघितली तर दोन हजार एकवीस मीटर म्हणजे जवळपास दोन किलोमीटर एवढी ह्या धरणाची लांबी आहे. जर या धरणात पाणी साठवण्याचं जर प्रमाण बघितलं तर एक हजार दहा घन मीटर एवढं पाणी या धरणात म्हणजे स्क्वेअर मीटरमध्ये साठवू शकते. क्षमता जर बघितली पाणी साठवण्याची कॅपॅसिटी, टोटल धरणाची जर कॅपॅसिटी बघितली तर सोळा हजार सहाशे पन्नास किलोमीटर वर्ग म्हणजे एवढं त्यात पाणी साठवते. पृष्ठभाग जो आहे याचा धरणाचा, या धरणाचा जो पृष्ठभागाचे क्षेत्रफळ म्हणजे सरफेस एरिया जर बघितलं तर अडतीसशे नव्वद किलोमीटर स्क्वेअर म्हणजे हे स्क्वेअरमध्ये हे धरण पसरलेलं आहे मित्रांनो. आता आपण मित्रांनो एक्झॅक्टली धरणावर आलेलो आहे. या आकाराचे असे दरवाजे आहेत आपल्याला बघायला भेटतात. तर हे अशा प्रकारे मॅकॅनिझम आहे ते दरवाजे ओपन करण्यासाठी मॅन्युअली हे दरवाजे ओपन होतात. तर बा बाकीचे जे मोठमोठे धरणं आहेत त्याच्यावर जे दरवाजे असतात ते वर गिअरबॉक्स वगैरे असतात, मोटरच्या साहाय्याने किंवा हायड्रोलिकच्या साहाय्याने ते ओपन होत असतात. पण इथं असं मॅन्युअलीच दरवाजे ओप ओपन होतात छोटंसं धरण असल्यामुळं. तर इकडच्या साईडला बघू शकताय आपण पूर्ण धरणाच्या एकदम वर आलेलो आहे आपण. छोटंसं धरण असल्यामुळं आपल्याला धरणावर जाण्यासाठी बंदी वगैरे काही नव्हती तिथं, त्याच्यामुळं आपण धरणावर आलेलो आहे इकडं. तर अशा प्रकारे हे छोटे छोटे जे दरवाजे आहेत ते आपल्याला या धरणाचे बघायला भेटत आहेत. मित्रांनो, छोटंसं धरण असल्यामुळं सासवड, जेजुरी, पुरंदर या भागात पडलेल्या पावसामुळे हे धरण लवकरात लवकर भरते. दरवर्षी हे धरण असं फुल भरत असते. एवढं जास्त कॅपॅसिटी धरणाची नसल्यामुळे हे धरण लवकरच फुल भरते आणि अशा प्रकारे ओव्हरफ्लो होत असते. महाराष्ट्र शासनाच्या आधिपत्याखाली एकोणीसशे चौऱ्याहत्तरला या धरण बांधण्याचं काम पूर्ण झालं. एकदम छोटंसं धरण असल्यामुळे या धरणावर वीज निर्मिती वगैरे काही होत नाही. एकदम लहान कॅपॅसिटीचं असल्यामुळे या धरणाचा पूर्ण पाण्याचा जो वापर आहे तो सिंचनासाठी होतो. बारामती तालुक्यातील जे वाड्या वस्त्या ज्या आहेत त्या पूर्ण गावाला पाणी पुरवलं जातं या धरणाने. या धरणाला उजवा कालवा आहे. पाण्याचा जर बघितलं तर उजवा कालव्याच्या ज्या मार्गाने जे आहे ते बारामती तालुक्यात पाणी वगैरे पूर्ण पसरवले जाते. एकूण जर या धरणाचे दरवाजे जर बघितले तर सव्वीस असे मॅन्युअली ओपन होणारे दरवाजे जे आहेत ते या धरणाला आहेत.
तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही हे जे Nazre धरण आहे त्याची पूर्ण माहिती आपल्या या व्हिडिओमध्ये बघितली. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर भेटूया आपण अशाच एका मजेदार व्हिडिओमध्ये.